एक स्वयंशिक्षित कलाकार चित्रकार होण्याच्या निर्धाराने मुंबईमध्ये आले. कलेच्या सर्व प्रकारांचा जन्म मुळातूनच होत असतो, त्यामुळे सांस्कृतिक मुळांचा अंतहीन शोध आणि विविध प्रभाव आत्मसात करण्याची निर्भयपणे खुल्या मनाची इच्छा असणाऱ्या या कलाकाराने भारतीय कलेला देशात असो वा आंतरराष्ट्रीय स्तरावर लोकप्रिय केले. ठळक रंगाची पॅलेट आणि लोकप्रिय संस्कृती, धर्म आणि पौराणिक कथांमधील विषयांचे चित्रण करणारे ब्रशस्ट्रोक्सद्वारा चित्रांसाठी ओळखले जाणारे कलाकार आणि कवी म्हणजेच मकबूल फिदा हुसेन. m f hussain यांची आज आपण माहिती घेऊयात बिंदू प्रस्तुत गोष्ट एका कलाकाराची मध्ये. m f hussain यांचा जन्म सतरा सप्टेंबर एकोणीसशे पंधरा रोजी महाराष्ट्रातील पंढरपूर येथे झाला. हुसेन यांना धार्मिक शिक्षण घेण्यासाठी गुजरातमधील सिद्धपूर येथील त्यांच्या आजोबांच्या मदरशात पाठविले. तिथे त्यांना उर्दू भाषा आणि साहित्याचा परिचय झाला. शाई, काच आणि मुलामा चढवलेल्या रंगांनी कागदावर कॅलिग्राफिक मोनोग्राम डिझाईन करण्यास त्यांनी सुरुवात केली. नंतर इंदूरमध्ये वाढलेल्या त्यांनी संध्याकाळच्या मुशायऱ्यांमध्ये किंवा कविता वाचण्याच्या स्पर्धांमध्ये भाग घेतले. हळूहळू त्यांना कलेची आवड निर्माण झाली. त्यामुळे त्यांनी इंदोरच्या गव्हर्नमेंट इन्स्टिट्यूट ऑफ फाईन आर्टमध्ये चित्रकलेचा अभ्यास करण्यासाठी संध्याकाळच्या वर्गात जाण्यास सुरुवात केली. एकोणीसशे चौतीसमध्ये हुसेन यांनी Sir J J School of Art Mumbai येथे प्रवेश घेतला. आर्थिक अडचणींमुळे जरी त्यांना पंढरपूरला परतावे लागले असले तरी एकोणीसशे सदतीसमध्ये ते मुंबईला परतले. त्यांनी हिंदी चित्रपटांसाठी होर्डिंग रंगवून स्वतःला आधार देत मुलांच्या फर्निचर डिझाईन करणाऱ्या कंपनीमध्ये त्यांनी काम केले. सोबत नियमितपणे पेंटिंग करणे, प्रदर्शनांना भेट देणे आणि अधूनमधून मुंबईतील कला शोमध्ये भाग घेणे हे त्यांचे रोजचे रुटीन झाले होते. एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये हुसेन यांनी बॉम्बे art सोसायटीच्या वार्षिक कला शोमध्ये पुरस्कार जिंकला. हुसेन यांच्या मते भारत आणि पाकिस्तानची फाळणी हा भारतीयांसाठी एक महत्त्वाचा टर्निंग पॉइंट होता, कारण त्यामधूनच आधुनिक भारतीय कलेचा उगम झाला. त्यामुळे डिसेंबर एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये बॉम्बे प्रोग्रेसिव्ह artist ग्रुपची स्थापना झाली आणि हुसेन हे त्या ग्रुपच्या संस्थापक सदस्यांपैकी एक बनले. एकोणीसशे बावन्नमध्ये हुसेन यांचे पहिले सोलो प्रदर्शन झुरिच येथे झाले. नंतर एकोणीसशे चौसष्टमध्ये त्यांचे पहिले यू एस प्रदर्शन न्यूयॉर्कमधील इंडिया हाऊसमध्ये भरले. एकोणीसशे एकाहत्तरमध्ये साओ पाउलो द्विवार्षिक समारंभात हुसेन हे पाब्लो पिकासोसोबत विशेष निमंत्रित होते. ऑफसेट प्रिंटिंग आणि सेरिग्राफी प्रिंट मेकिंगसह तेल, ॲक्रेलिक आणि वॉटर कलर्सचा वापर करून हुसेन यांनी लँडस्केप, पोर्ट्रेट आणि रेखाचित्रे तयार केली. युरोपियन आधुनिकतावादी तंत्रांची भारतीय थीमशी जुळवून घेऊन त्यांनी प्रयत्न केला. विविध वर्गातील सामाजिक, आर्थिक अनुभवांशी ते बांधले गेले होते.
त्यांच्या चित्रांमध्ये शेतकरी, मजूर, ग्रामीण भूदृश्ये तसेच शहरी समूह आणि महानगरीय वातावरण दिसत असे. त्यांनी चित्रपटांचे लेखन आणि दिग्दर्शन देखील केले. विशेषतः Through the Eyes of a Painter यासाठी त्यांना बर्लिन आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव आणि भारतीय राष्ट्रीय पुरस्कारमध्ये गोल्डन बेअर लघुपट पुरस्कार मिळाला. सोबत सर्वोत्कृष्ट प्रायोगिक चित्रपटासाठी पुरस्कार मिळाला. कलेतील त्यांच्या योगदानाबद्दल त्यांना ललित कला अकादमी, नवी दिल्ली, पद्मश्री, पद्मभूषण आणि पद्मविभूषणकडून राष्ट्रीय पुरस्कार मिळाले. कलेतील त्यांची कामगिरी जरी विशेष उल्लेखनीय असली तरी त्यांचे वैयक्तिक जीवन वादग्रस्त ठरले. फेब्रुवारी दोन हजार सहामध्ये त्यांनी काढलेल्या हिंदू देवी देवतांच्या विवादास्पद चित्रांमुळे लोकांच्या धार्मिक भावना दुखावल्या गेल्या. त्यामुळे त्यांच्यावर मोठ्या प्रमाणावर टीका झाली. हुसेन यांनी दोन हजार सहा ते दोन हजार अकरामध्ये त्यांचा मृत्यू होईपर्यंत सनिर्वासित जीवन जगले. स्वतःहून लादलेल्या वनवासामुळे ते भारतापासून दूर राहिले. दोन हजार आठमध्ये भारत सोडल्यानंतर हुसेन यांना भारतीय इतिहास दर्शवण्यासाठी बत्तीस पेंटिंग्स काढण्यासाठी सांगण्यात आले. त्याप्रमाणे त्यांनी मृत्यूपूर्वी आठ चित्रे पूर्ण केली. दोन हजार दहामध्ये त्यांनी मृत्यूपूर्वी एक वर्ष आधी भारतीय पासपोर्ट सरेंडर केला आणि त्यांनी कतारचे राष्ट्रीयत्व स्वीकारले. कतारच्या प्रथम महिला मोझा बिंत नासेर अल मिस्नेड यांनी हुसेन यांना अरब सभ्यतेवर पेंटिंग काढण्याचे काम दिले होते. M f Hussain यांचे नऊ जून दोन हजार अकरा रोजी वयाच्या पंच्याण्णव्या वर्षी हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले. लंडनमधील रॉयल ब्रॉम्प्टन हॉस्पिटलमध्ये त्यांनी अखेरचा श्वास घेतला आणि दहा जून दोन हजार अकरा रोजी ब्रुकवूड स्मशानभूमीत त्यांना दफन केले. गुगलने त्यांच्या शंभराव्या जयंतीनिमित्त डूडलद्वारे त्यांचा गौरव केला. अशा या कलाकाराचे नाव भारतीय कलेच्या जवळजवळ समानार्थी बनले गेले.